श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी 14 नोव्हेंबर रोजी म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलाश पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा केल्याने उपासकाला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत मिळते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी दान आणि धर्माचे 10 यज्ञासारखे पुण्यफळ मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं. यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला 3 शुभयोग तयार होणार आहेत. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धयोग आणि रवियोग तयार होत आहेत. तसेच या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्तमचे पठण करणे अतिशय फलदायी मानले जाते. असे मानले जाते की विष्णूंचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने भक्ताला वैकुंठधामाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता विष्णूंना ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. असे म्हटले जाते की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केली होती आणि भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठाची प्राप्ती होईल. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत पाळण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील पूजास्थानासमोर उभे राहून भगवान विष्णू आणि भगवान शंकराचे व्रत करण्याचा संकल्प करावा. पूजेच्या ठिकाणी तुपाचा दिवा लावावा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आणि त्यानंतर आपल्याला हरिहर स्तोत्राचं पठण करून श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आणि महादेवांना आपल्याला तुळशीचं पत्र हे अर्पण करायचं. फक्त वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करण्याची संधीही भेटत असते. यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा आपल्याला मागून घ्यायची आहे. या दिवशी विधीप्रमाणे पूजा करणाऱ्या भक्ताला वैकुंठधामाची प्राप्ती होत असते. देवादेव देव महादेव प्रसन्न केले असता आपोआप माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि श्रीहरी विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होते, आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणेच वैकुंठ प्राप्तीचा आनंद अनुभवता येतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी निशिता काल रात्री 11:39 सुरू होईल, तर चतुर्दशी तिथी रात्री 12:32 राहील. या काळात केलेल्या उपासनेचे दुप्पट फळ व्यक्तीला मिळते आणि म्हणूनच आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बरोबर 12 वाजता हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण रात्री 12 वाजता असं म्हटलं जातं की हरिहर मिलन हे होत असतं आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि महादेवांची भरभरून कृपाही होत असते. तर जी वस्तू आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहे ते म्हणजे बेलपत्र. आपल्याला एक बेलपत्र जे आहे ते श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे आहे, पण ते अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये श्रीहरी विष्णू आणि महादेवांची पूजाही करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि तिथेच बसून आपल्याला हे जे बेलपत्र आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आणि एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 महादेवांची जी नामावली आहे त्याचं पठण हे करायचं. आता हे नामावलीचं पुस्तक तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्ही गुगलला सर्च केलं तर सहज तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्ही अगदी यूट्यूबला लावून दिलं तरी तुम्हाला त्याच्यावर भेटून जाईल. तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. आता ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि महादेव हे अतिशय लवकर प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हे बेलपत्र जे आहे आपल्या मनातली इच्छा बोलून श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे.
वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी बरोबर रात्री 12 वाजता हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जो भक्त ह्या दिवशी रात्री 12 वाजता हा उपाय करेल त्याच्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची कमतरताही राहणार नाही. त्या घरावर सदैव श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तसेच महादेव आणि देवी पार्वतीची विशेष कृपाही होणार आहे. त्यांच्या कृपेने त्यांच्या घरामध्ये कधी धन धान्य सुख समृद्धीची कमतरताही राहणार नाही. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे किंवा उपाय आहे जो प्रत्येकाने वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.